छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
इन्कलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. सीआयटीयू जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. सीआयटीयू जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
महाराष्ट्र राज्य इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ अंतर्गत नोंदणीकृत बांधकाम कामगारांकरिता विविध योजनांचा लाभ देण्यात येतोय. यासाठी नोंदणी आणि नूतनीकरण करण्यासाठी शासकीय अधिसूचनेनुसार बांधकाम कामगारांना नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामसेवक यांच्यामार्फत सही शिक्का आणि जावक क्रमांकासह प्रमाणित करून उपलब्ध करून देणं घेणं आवश्यक आहे. यासाठी बांधकाम कामगारांच्या अर्जाची, त्यांच्या कामांची पडताळणी करून बांधकाम कामगारांना नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र ग्रामसेवक यांनी सही शिक्का व जावक क्रमांकासह प्रमाणित करून उपलब्ध करून देण्यात यावं, अशा आशयाचं पत्र अमरावती जिल्हा इमारत बांधकाम कामगार संघटना सिटूच्या वतीनं पंचायत समिती आणि ग्रामपंचायत अधिकारी यांना दिलेलं होतं. परंतु दीड वर्षांपासून यावर गटविकास अधिकारी आणि ग्रामसेवक युनियन यांनी कोणताही तोडगा काढला नाहीये. यामुळे ग्राम कामगारांच्या देशव्यापी संपाच्या निमित्तानं आपले काम बंद ठेवून तिवसा तालुक्यातील सर्व बांधकाम कामगारांना नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्यात यावं, या मागणीसाठी पंचायत समिती तिवसा कार्यालयासमोर आज सकाळी अकरा वाजता सर्व बांधकाम कामगारांच्या वतीनं संघटनेनं ठिय्या आंदोलन सुरू केलं होतं. या आंदोलनात शेकडो बांधकाम कामगार सहभागी झाले होते. यावेळी पंचायत समिती तिवसाचे सहाय्यक गट विकास अधिकारी अमझरे, विस्तार अधिकारी श्री उलेमाले, ग्रामसेवक युनियनचे तालुका अध्यक्ष सुनील मोंढे यांनी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून तिवसा तालुक्यातील सर्व गावातील बांधकाम कामगारांना नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र ग्रामपंचायत अधिकारी यांच्याकडून उपलब्ध करून देण्यात येईल, अशी लेखी हमी दिली. या आंदोलनाला बांधकाम कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष अंकुश वाघ, सचिव ओमप्रकाश वाघमारे, जिल्हा उपाध्यक्ष रोशन कांडलकर, संतोष निमकर, शफीक शहा, समीर शेख, अभिजित भेल भेलकर, प्रफुल्ल निकाळजे, नारायण गोहत्रे, पुरुषोत्तम ढेवळे, अतुल बद्रे, राजू पाटील, विजय कातोरे, शुद्धोधन ढोले, संजय गेडाम, सचिन भोजने, अनिल चोपकर, जयकुमार मनवर, सुभाष रंगारी यांच्यासह शेकडो बांधकाम कामगार उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.